Rajmudra banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
सरकार कृषी पदवीधरांना अजून किती दिवस नोकरी अभावी ताटकळत ठेवणार? 2021मध्ये निवड झालेल्या उमेदवारांना अजूनही नियुक्ती दिली नाही, यासाठी त्यांना आंदोलन करावे लागत आहे. ही अतिशय खेदाची बाब आहे. 2024मध्ये नव्या भरतीसाठी कृषी मंत्र्यांनी अधिवेशनात 258 जागांना मंजुरी दिली, मात्र नवीन पदभरती घेतली जात नाही. पात्रता असूनही केवळ भरती घेतली जात नसल्यानं युवकांमध्ये नैराश्य वाढत आहे. स्वप्नील लोणकर या विद्यार्थ्याचं आत्महत्येचं उदाहरण असताना आणखीन किती स्वप्नील लोणकर बनणार? हे सरकार महाराष्ट्राच्या शेतकरी कुटुंबातील गोरगरीब युवकांच्या प्रती इतकं असंवेदनशील का वागत आहे? शासनानं विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणं तात्काळ थांबवावं. 25 ऑगस्ट रोजी होणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये या जागांचा समावेश करावा, अन्यथा या विद्यार्थ्यांना घेऊन मुंबईत मंत्रालयासमोर आंदोलन करू, असं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय.
राज्यातील कृषी पदवीधारक विद्यार्थी सध्या अडचणींचा सामना करतायत. हे विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेतून समोर जात आहेत, कारण सरकार कृषी पदवीधारकांच्या भावनांशी खेळतं आहे. 2021 साली कृषी पदवीधारकांची जी काही निवड झाली, त्याच्या 2024पर्यंत सुद्धा अजूनपर्यंत नियुक्त्या दिल्या गेलेल्या नाही. मागच्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी 258 जागांसाठी मान्यता दिली, परंतु अजूनपर्यंत त्या 258 जागांसाठी जाहिरात सरकारनं काढली नाही. त्यामुळे हे विद्यार्थी सध्या संभ्रमावस्थेत आहेत. सरकार कृषी पदवीधारकांच्या भावनांशी खेळत आहे अशी भावना या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. सरकारला आमची विनंती आहे की तातडीनं सरकारने आत्ता जी काय 25 ऑगस्टला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होते आहे, यामध्ये या 258 जागांचा समावेश करावा आणि या कृषी पदवीधारकांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. कृषी पदवीधारकांच्या भावनांशी जर का सरकार खेळण्याचा प्रयत्न करणार असेल आणि संयमाचा अंत बघणार असेल, तर या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन मंत्रालयाच्या समोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवावं.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.